कुंकू कुंकू काय?
काय झालं काय?
इथं कुंकू नाही, इथं टिकली. टिकली तर टिकली, नाही तर दुसरी चिकटवली.
हा, म्हणजे इथं कुंकू कोणी लावत नाही.
ना.
हा, मग टिकली लावते.
टिकली.
हा, म्हणजे जसं साडीचा रंग तसं टिकलीचा रंग.
हम्म.
मॅचिंग मॅचिंग म्हणतात त्याला. काही नाही, मॅचिंग म्हणतात ना. या वरच्या रंगांचं मॅचिंग तर कधीही करता येईल भाऊ, पण संसारामध्ये खरा आनंद, खरं सुख भोगायचं असेल ना तर नेचर मॅचिंग असावं असं नाही वाटत. नेचर मॅचिंग असेल तर या वरच्या रंगांना महत्व आहे. मी म्हणत नाही आहे माझं कुंकू लावून तुझं टिकली लावू नको, परंतु टिकलीच्या रूपाने सौभाग्याचं दान किती ठिकाणी वाटत फिरतं आमचं माऊली. अरे भाऊ, सकाळी उठलं, बाथरूम मध्ये गेलं, बाथरूमची भिंत सौभाग्यवती भव. बाहेर आलं, आरशा पुढे बसलं, आरसा सौभाग्यवती भव. मी म्हणत नाही आई माझं कुंकू लाव, परंतु कुंकू लावण्याच्या पाठीमागं काहीतरी शास्त्रीय कारण.
काय?
अरे भाऊ, कुठं लावलं जाते कुंकू?
इथं.
अरे कपाळावरच लावलं जात आहे. परंतु आग्नेय आणि ब्रह्मरंध्राच्या मधोमध जे पिट्युटरी ग्लँड आहे ज्याच्यावरती कुंकू लावल्यामुळे आमच्या महिलेचं मानसिक संतुलन कायम राहते. कारण महिलेचा मेंदू अतिशय संवेदनाक्षम असते आणि महिला मेंदूच्या संवेदना कायम राखण्याचं रडारचं काम ते कुंकू करते. म्हणून म्हणता येईल कपाळावर कुंकू लाव. कारण कुंकू हे चिंचोका आणि हळदीपासून बनलेलं असतंय.
असं.
एखाद्या वेळी विंचू चावला ना त्या चिंचोका उगाळून लावून बघ, विंचवाचा झर उतरवण्याची ताकद त्या चिंचोक्यात आहे. मग खरं सांगा आई, जर विंचवाचा झर उतरवण्याची ताकद त्या चिंचोक्यात आहे तर त्याच चिंचोक्यापासून तयार झालेलं कुंकू जर तुझ्या कपाळावर लागलं तर तुझ्या डोक्यावरचं टेन्शन नाही का कमी होणार?
हा, होय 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 होय.
बघ आई, बघ बघ, तुला कुंकू लावायचं सांगितल्याबरोबर पुरुषांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली. बुरगुंडा होईल भैया गे तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल भैया गे तुला, बुरगुंडा होईल.
दादा, तुमची मराठी भाषा किती किती ग्रेट आहे.
अहो बाई, तरी बी तरी बी दोन मराठी माणसं आज एकमेकांशी हिंदीत बोलतात. अहो याला कारण पण मराठी माणूसच आहे बाई. अहो मराठी माणसाची जहागिरी गेली पण फुगिरी काय जायला तयार नाही. मराठी माणसानं उद्योगधंद्यात व्यवसायात यायला पाहिजे, पण आमचे गैबाने चार लोक ओळखायला लागले की लगेच हवेत जातात. राहतात शंभर फुटाच्या खोलीत, पण बॅनर टाकतात एक हजार फुटी. हा, आणि त्याच्यावर काय असतं, युवा नेते, भावी नगरसेवक, दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस. ह्या मायला लाखाशिवाय भात नाही आणि वडापाव शिवाय खात नाही. अहो अशी अवस्था करून घेतात स्वतःची. अरे आज शिवराय असते ना तर आज अख्ख्या जगाची भाषा मराठी असती. हा, अहो कारण महाराजांनी मराठीतून राज्य व्यवहार कोश चालू केला, याची जाण ठेवा हो. कमी आपल्या भाषेत नाही, आपल्यात आहे. आणि एक लक्षात ठेवा, आपल्याच भाषेत मिरवायला शिका. हा, नाहीतर दुसरे येऊन तुमची जिरवतील मायला.
Oh, I see.
O बाई, अहो सगळ्यात महत्वाची लोककला राहिली ना. अहो आमच्या महाराष्ट्राची अस्सल लोककला म्हणजे लावणी. अहो लवण म्हणजे सुंदर. लवण शब्दावरून लावण्य गीत किंवा लावणी हा शब्द तयार झाला.
Oh, Launi.
मायला, ओ बाई, अहो त्याला लावणी असं म्हणतात. उगाच अंगठे कुठे बी फिरू नका हा. अहो लोकांचे गैरसमज होतात. एक तर गणपती बाप्पा बसलेत, उगाच त्रास देऊ नका हा. नऊ रसांना उत्तेजित करणारा प्रकार म्हणजे लावणी. अहो नृत्य प्रधान लावणी, गान प्रधान लावणी, अदाकारी प्रधान लावणी असे लावणीचे बत्तीस उपप्रकार पडतात हा. ओ बाई, अहो विठाबाई नारायण गावकर, प्रभाकर, राम जोशी, सगन भाऊ, हैबती, अनंत फंदी, पठ्ठे बापूराव, भाऊ फक्कड, अर्जुना वाघोलीकर, हरी वडगावकर, दगडू बाबा साळी, सुरेखा पुणेकर. अहो यांनी लावणीला एका उंच शिखरावर नेलं. चला तर मग आपण सर्वजण पाहू की लावणी.